कसे आहात? खाऊन पिऊन ढेकर देऊन, बरोबर? तर आज विषयच असा आहे पहा, थोडा चिंतनशील आहे आणि आवडीचा देखील आहे. आपण जेवण करतो, नेमकं आपण जेवण करतो हे शरीराच्या रक्षणार्थ का चवीच्या रक्षणार्थ, हेच कळून घ्या पहा. प्रत्येकाच्या घरामध्ये तेल, मीठ, तिखट, मसाले, मसाले हा विशेष, आणि अग्नी आणि विविध प्रकारचे स्वयंपाकाला लागणारे पदार्थ बनवायला असलेली सामुग्री. खूप आज बारीक विचार करू, विचारपूर्वक आज जेवण कसं असावं आणि जीवन कसं असावं. हाती ज्याच्या असे मोबाईल ती करते स्वयंपाक, हाती ज्याच्या सदा मोबाईल ती करते स्वयंपाक. सर्व प्रयोगातून विज्ञान, सर्व प्रयोगातून विज्ञान म्हणजे मेनू कसा करावा हे पाहून तसा करण्याचा प्रयत्न म्हणजे आपल्या पोटावर, आपल्या कुटुंबातील माणसांच्या पोटावर हा एकमेव अत्याचार आहे. पहा, हाती मोबाईल असतो, स्वयंपाक करायचा असतो दोन वेळचा, सकाळचा आणि रात्रीचा. सरासरी रात्रीच्याला खिचडी, भात, वरण यापेक्षा दुसरं नसतं. आणि सकाळी लाट बाय लाट पोळ्या लाट, दहा वीस जशा माणसाच्या आकारमानानुसार पोळ्या बनवल्या जाते. आणि तडका भाजी, फ्रीजमध्ये ठेवलेले सर्व मसाले आणि सकाळी आणलेल्या काही भाज्या, त्याच्यावर अत्याचार तिखटा मिठाचा आणि मसाल्याचा. सगळ्याला चव आवडेलच असं नसतं बरं का, सगळ्याला चव आवडेल असं अजिबात नसतं. तर हा सामूहिक स्वयंपाक कुटुंबाचा, सार्वजनिक नाही. तर असे स्वयंपाक करण्याचे उपद्व्याप, थकून भागून येतो, भूक लागलेली असती, हा असा चमचमीत पदार्थाचा भडीमार वय वर्ष पन्नाशीच्या पुढच्या माणसाला तो अत्याचार असतो, आहार नसतो. पित्त वाढतं, तृप्ती वाढत नाही, तोंडाला चव येत नाही. ती जेवण करायचं म्हणून करायचं, जगायचं म्हणून जगायचं, असला उपद्व्याप आपण सारे अनुभवतो. पुरुष मंडळी बिचारे गरीब पुरुष करणार काय? जे समोर मांडलं जातं ते खा, आम्हाला येते तसे तुम्ही खा, हे वाक्य असतं पहा. आणि अशा चुकीच्या आहारामुळं आजारपण कुटुंबामध्ये हमखास होऊ लागले आहे पहा, हे निष्कर्ष आहे पहा. आणि असा आहार तिखट, मिठाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण आणि विविध पदार्थ जर समजा जर ताटामध्ये असेल तर काही खावा, काही उष्टे टाकावं, काही खरकट टाकावं आणि काही न खाल्ल्यामुळं रोज कॅरी बॅग मध्ये गुंडाळून डस्टबिन मध्ये, म्हणजे आपण कष्ट केलेला पैसा व्यर्थ चाललेला आहे, याचं दुःख वाटतंय पहा. हा आज यासाठीच मी आज हा कंटेंट तयार केलेला पहा. तुम्हाला आवडू अथवा ना आवडू, प्रश्न तुमचा नाही, प्रश्न सगळ्यांचा आहे. उपासमार आणि शरीराचं कुपोषण आवडले नाही ना तर आपण खात नाही, मग आपण थोडं बहुत काहीतरी बाहेरचं आपलं खाऊन टाइमपास करण्याचा प्रयत्न करतो. कारण बोललं की राग येतो, कारण आपल्याला रात्रीच्याला झोप घ्यायची असते, बरोबर. आपलं रागवणं हे दुःखाला कारण असतं, म्हणून आपण गप्प बसतो, सहन करतो. जेव्हा माणूस सहन करत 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 आरोग्याच्या समस्या वाढवतो तेव्हा आजाराची यादी बनते, मोठी यादी बनते पहा. तब्येत बिघडायला आहारच एकमेव कारण आहे पहा. आहार रुचकर असावा, सात्विक असावा, जास्त उकळून जास्त मसाले टाकून पोटावर अत्याचार नसला पाहिजे पहा. आणि ही सवय लागलेली पहा, ते बोलत असतात, त्यांची सवयच आहे बोलायची.
काय फरक पडत नाही. त्यांना माहिती काही जास्त दिवशी आपल्याला सोबती नाही. आपण करू ते परोपकार, आपण दाखवू ती दिशा, असंही पण स्पष्ट बोलावं लागतं पहा. आणि काही जर नसलं ना तर मग ते आयते पाकिट येईल पहा, ते पनीर ते कुरिअरने मागवते नाही का, कोणते कोणते असते पहा, ते पिझ्झा बर्गर वगैरे तसले तसले. आणि हे बाहेरचे खाणं आहे ना, पुन्हा अजून आजाराला कारण आहे पहा. घरचं तसलं बनलेलं, बाहेरचं असलं आलेलं आणि शरीरावर अत्याचार. बारीक बारीक विचारपूर्वक आज मी बोलतोय पहा. आवडू अथवा न आवडू, शक्यतो राग नक्की येणार आहे पहा. सुज्ञपणा तर आजकाल राग नाही, कारण तिखट मसाला मेंदूत मसाला, तिखट मसाला मेंदूत मसाला, काय काय सीझन. आपल्याला काय करायचं ते फोनवर विचारायचं, आज काय करायला पाहिजे, मग तिकडे सल्ले, मग हा प्रयोग अन्नाचा. आणि तिखट मीठ मसाले टाकून टाकून शरीरावर अत्याचार हा रोजचा आहे. कॅलेंडरचं पान आपण जर विचार केला ना, आपण आजारी कशी कशी पडत पडत गेलो आणि दुःख कस कसं निर्माण होत गेलं एका आहारामुळे, चुकीच्या आहारामुळे. आणि असंच जर तब्येत जर आपली बिघडत गेली तर जे आहे ते आहे. आणि वाढण्याची पद्धत, आपण काय बैल आहे का जनावर आहे म्हणून असे पट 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 वाढायचं, ताट वाढून ठेवून द्यायचं, लागन तेवढं दुसरं एक ताट रिकामं द्यायचं, आपल्याला लागन तेवढं थोडं थोडं खायचं. उष्ट टाकणं चुकीचं आहे पहा, त्यामुळे आपल्याला लागन तेवढंच घ्यायचं आणि हवं तेवढंच खायचं, उष्ट टाकायचे नाही आणि वेस्टेज होऊन द्यायचं नाही. अन्नाची नासाडी मान्य नाही, ती पाप आहे पहा. असंही पहा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.